हाय फ्रेंड, नमस्ते. तर आज मी ना रानभाजी बनवणार आहे. तर शेवळ्याची भाजी ना मी चिकनमध्ये बनवणार आहे. तर मम्मी गेले शेवळे शोधायला आमच्या शेतामध्ये इकडे. तर आता मी पण जाते शेवळी शोधायला. तर चला तुम्ही पण. तर इकडे ना हा जंगलाचा भाग आहे आणि इकडे ना शेवळी निघतात. तर आता मी शोधते इकडे आहे का. तर इथे एक आहे शेवळं.
हम्म,
तर इथं अजून एक आहे. तर मी काढून घेते.
हे घे.
आणि शेवळी ना ही मे महिन्यामध्येच निघतात आणि जून पर्यंत असतात, पूर्ण जून महिन्यापर्यंत. तर आता दोन सापडलीत, आता मी शोधते अजून इकडं. तर अशी पाल्यामध्ये ना दिसत नाही शेवळी आणि पाऊस पडला ना का पटकन सापडतात. आता थोडा पाऊस पडेल ना का मग सापडतील लवकर. इथं पण आहे. तर इथं पण एक शेवळा सापडलाय मस्त असं. तर बघा इथं चार आहेत. इथं एकाच ठिकाणी चार आहेत. तरी शेवळी ना पाल्यामध्ये असतात, तर दिसत नाही एवढी पटकन. थोडा पाऊस पडला ना का मग पाला खाली बसतो ना, मग दिसतात. तर चार सापडलेत एकाच ठिकाणी. तर अजून बघूया सापडतात का इकडे. सापडली शेवळी. तर इथं ना मोठी शेवळी आहेत. तर हा मोठा आहे खूप. सापडली तर एकदाच सापडतात, नाही तर मग नाही सापडत पटकन. ठेव साईडला.
ही जरा मोठी आहेत ना, दुसरीकडे आपल्याला लय बारीक बारीक सापडली. हम्म, हा पण मोठा आहे ना, मस्त आहे एकदम साईज. शेवळी शोधून झाली तर आता जाऊया. आणि इथे याच्यामध्ये शेवळ्यामध्ये टाकायला ना काकडं घ्यायचे, तर इथं हाय झाड. तर ही काकडं आहेत ना, ही शेवळ्यामध्ये भाजीमध्ये घालतात. मी तोडून घेते. वरती पण आहेत ना, होतच नाही. तर हे काकड्या आहेत, शेवळ्याच्या भाजीमध्ये घालायलाच लागतात, नाहीतर भाजी ना खाजवते. तर इथं झाड आहे, तर मी हे घेतले तोडून. तर आता जाऊया आपण. तर आता मी किती शेवळे शोधून आणले ते दाखवते. तर हे एवढे सापडलेत भाजीपुरती आणि हे काकडं आणले. तर आता हे शेवळे ना आम्ही साफ करून घेणार आहे. तर आता मम्मी पण साफ करून देते. तर हे याचं कवर आहे ना शेवळ्याचं, हे काढून घ्यायचं. हे असं. तर आता शेवळे ना आम्ही साफ करून घेतो.
तर शेवळी ना आता सगळे साफ करून घेतले. तर आता मी बारीक कापून घेते. तर गोल गोल अशी बारीक कापून घेते मी शेवळी. तर आता शेवळे झालेत सगळे कापून. तर मी कापून घेतलेत सगळे शेवळे बारीक. आणि इकडे या साईडला ना मम्मी ना हे काकडं सोलून घेते, म्हणजे याचं साल आहे ना ते काढते मम्मी. तर मी कढई ठेवते चुलीवर, पाणी घालून घेते मी कढईत. तर आता शेवळी ना मी धुवून घेते. तर झालेत आता शेवळी धुवून. आणि तर आता पाणी गरम झाले, आता ही शेवळी घालते मी कढईत. तर आता ही शेवळी ना शिजवून घेणार आहे मी. तरी काकडं आहे ना ही सोलून घेतलेत, कारण की त्याचं साल असतं ना ते कडक असतं हे, तर भाजीमध्ये ना कडक लागतं खाता वेळेस, म्हणून त्याचं साल काढून घेतले. तर आता मी बारीक तुकडे करून घेते. तर याच्यामध्ये बी असते, अशी साईडला काढायची.
तरी काकडं ना सगळे मी कापून घेतलीत बारीक. तर आता मी ही मी कुटून घेणार आहे. तर तुम्ही ना मिक्सरला पण बारीक करू शकता. तर इथे मिक्सर नाही ना आहे म्हणून मी कुटण्यामध्ये कुटणार आहे. धुवून घेते मी. तर आता काकडं मी कुटून घेतले एकदम बारीक. आणि इकडे शेवळी पण शिजली. तर थोडंसं ना चमच्याने मी शेवळी अशी दाबून घेते. तर झाले आता. तर आता इथे काकडं कुटलेली ना ती घालून घेते मी. तर आता शेवळ्याच्या भाजीत घातले काकडं. तर आता मिक्स करून घेते मी. तर आता शेवळे शिजलेत आणि काकडं पण घालून घेतले आणि पाच मिनिटं शिजवून पण घेतले मी काकडं टाकल्यावर. तर आता मी खाली उतरवून घेते कढई. तर आता टोप ठेवून घेते भाजी बनवायला. टोप आता गरम झालाय. आता तेल घालते मी टोपात. तेल गरम झाले तर इथं मी दहा बारा लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्यात, त्या घालते मी तेलात. लसूण मी लाल होऊस तर परतून घेते. लसूण लाल झालाय. आणि इथं ना मी दोन कांदे कापलेत बारीक, ते पण घालते मी. इथं दोन हिरव्या मिरच्या बारीक कापल्यात, त्या पण घालते. आणि आता कांदा ना लाल होऊस तर मी परतून घेणार आहे. तर आता कांदा लाल झालाय. तर आता याच्यामध्ये मी मसाला घालणार आहे, लाल मसाला.
तीन चम्मच, थोडीशी हळद, गरम मसाला दीड चमच, मीठ घालते चवीनुसार. तर आता मी मिक्स करून घेते मसाला. तर झाला आता मिक्स करून. इथं मी चिकन घेतले अर्धा किलो आणि दोन वेळा धुवून पण घेतले स्वच्छ. तर आता मी चिकन घालून घेते. तर आता मी चिकन मिक्स करून घेते. तर आता मी चिकन मिक्स करून घेतले. तर आता मी झाकण ठेवून घेते पाच मिनिटं. तर आता चिकन ना मी हलवून घेते. तर चिकनला आता पाणी पण सुटले. तर मी आता चिकन मध्ये ना पाणी नाही घालणार आहे, वाफेवरच चिकन शिजवून घेणार आहे पंधरा वीस मिनिटं. तर आता बघूया चिकन शिजले का. तर चिकन आता शिजले, पंधरा वीस मिनिटं झाले. आता चिकन मध्ये मी ही शेवळ्याची भाजी टाकणार आहे. तर आता शेवळ्याची भाजी मी घालून घेते चिकन मध्ये. तर आता मी मिक्स करून घेते शेवळ्याची भाजी आणि थोडंसं पाणी घालते. तर अर्धा ग्लासच मी पाणी घातले आणि आता ना पाच मिनिटं शिजवून घेणार आहे मी भाजी. तर आता भाजी ना बनत आले. आता इथं मी आंबोशी घेतली सुकवलेल्या आंब्याची बनवलेली, तर ती मी घालून घेते भाजीत.
मिक्स करून घेते मी. तर झाले आता मिक्स करून. तर आता शेवळी चिकनची भाजी झाली. तर आता मी खाली उतरवून घेते. तर मस्त अशी भाजी झाली. तर आता मी भांड्यात काढून घेते भाजी. तर मी भांड्यात भाजी काढून घेतले शेवळी चिकनची. तर ही शेवळी चिकनची भाजी ना खूप मस्त लागते आणि खूप टेस्टी लागते. तर तुम्ही पण ही भाजी ना बनवून बघा, चिकनमध्ये शेवळ्याची भाजी खूपच म्हणजे टेस्टी लागते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ हा कसा वाटला शेवळी चिकनचा? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.